नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सोलापूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे सोलापूर जिल्हा ब्रँड अँबेसेडर महेश वैद्य यांचे गाव रातांजन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे घरोघरी नशामुक्त भारत अभियान प्रचार आणि प्रसार राबविले. त्यामध्ये गावातील काही वृद्ध जे व्यसनाच्या आहारी गेले आहेत त्यांचे प्रबोधन करून मार्गदर्शन केले. तसेच ट्रक ड्रायव्हर जे अंमली पदार्थाचे सेवन करतात त्यांना व्यसनाचे दुष्परिणाम समजून सांगितले. सोबतच त्यांच्या कुटुंबातील मुलांना व्यायामाच्या टिप्स देखील दिल्या. यावेळी श्री मुकणे साहेब, श्री सुकंत जेवालीकर साहेब, सागर कारंडे तसेच श्री घुगे साहेब यांचे सहकार्य लाभले. तसेच करमाळा येथील समाजसेवक किसन कांबळे सर, साप्ताहिक जोमदारचे पत्रकार व समर्थ लेखणी युट्यूब चॅनलचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी फोन करून या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. सोबतच अभिनंदन देखील केले. सदरील वृत्त आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिले आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग गावकरी काय म्हणतायत ते आता आपण
तुम्ही तुमचं हे करा, व्यायामाची आवड आहे का?
हो, हा, व्यायाम घरी आले की व्यायामच असतात.
हां, बरोबर. म्हणजे सगळं तुमचे एकत्र कुटुंब आहे.
हा.
बरं बरं बरं, चालेल. तर यापुढं काळजी घ्या थोडीशी स्वतःच्या शरीराची आणि हे स्ट्रेंथ, तुझ्या व्यायामाची गरज आहे तुला.
चालेल चालेल चालेल.
स्ट्रेंथ घे. आहार काय करतो, जेवण?
बोल ना मग, क्या म्हणलं का तुझ्या?
दम उभरलेला आहे.
दम कैसे भरने लगा? कितना उम्र है तेरा?
आताच खेळत होता, आज व्यवस्थित होता का? दुखला आहे का बहुत?
त्या नाश्ता फोन काढतले.
कोण नाही. उठ, उठून बस तू, उठ. अमान, इधर आ तू. कसं काय नाही, काय का गोळी एखादी?
हा. गोळी.
उठून बस की बा, उठून बस. कोण एखादी काय बोल.
हा.
उसको पानी पिलाओ ना.
पाणी पी, उठ उठ, कसं नसतो आहे, उठ.
चक्कर आली का तुला?